स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला मुजरा या महाराष्ट्राच्या मातीचा, मुजरा या महाराष्ट्राच्या मातीचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिनाबद्दल अतिशय सुंदर भाषण बघणार आहोत. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, तसेच वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, सर्वप्रथम 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश 150 वर्षांच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यात लाखो वीरांनी बलिदान दिले. मग लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा कारावास असो वा भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे फासावर चढणे असो, तसेच महात्मा गांधी यांचे असहकार आंदोलन, भारत छोडो आंदोलन, चंद्रशेखर आझाद आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे कार्य बहुमूल्य आहे. यातूनच आपल्याला हा सुवर्ण दिवस बघायला मिळाला आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण त्या जुलमी इंग्रजांनी आपल्या भारतासमोर प्रश्न ठेवला तो संविधानाचा. यालाच दूर करण्यासाठी पुढे आले ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या महान वीरांना माझे कोटी कोटी नमन. मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर आपल्या भारताला सुमारे 3 युद्धांना सामोरे जावे लागले. त्यातील शहीद झालेल्या सैनिकांना स्मरण करण्याचा हा दिवस. जवळपास आपल्या भारताचा विश्वात डंका हा वाजत आहे. मग विज्ञान, तंत्रज्ञान, क्रीडा, शैक्षणिक, अर्थव्यवस्था असो, भारताने यात उल्लेखनीय प्रगती केलेली आहे. पण मित्रांनो, भारताचे चित्र बघता बघता वरून आपल्याला अतिशय सुंदर वाटले आहे, पण आज बघितले तर आपला भारत देश हा रोजगार, गुन्हेगारी, भ्रष्टाचार याने जखडलेला आहे. तर मित्रांनो, आपण एकत्रित येऊया आणि या सर्वांविरुद्ध लढा देऊन आपल्या भारताला विश्वगुरू बनवूया. मित्रांनो, या सर्व सैनिकांना मी नमन करून माझे भाषण मी थांबवतो. जय हिंद, जय भारत.